अरे गुडगुडे आणलास? गुडगुडा. <laughs> कोंबडो फिरता बघ होय. काय रे असा काय? ए शिर घेतल्यान, शिर घेतल्यान, शिर घेतल्यान त्यांनी. चल उडव. आय शाबास गेला. हे नारळ पुढच्या वर्षीपर्यंत टेकतले.
किकीचं पानबाई की की सागर मासा सू सू, किकीचं पानबाई की की सागर मासा सू सू.
गेलो. तर मित्रांनो आमका थोडंसं उशीर झालो हा. तर जो नारळ अर्पण करतात ना समुद्रामध्ये तो घेऊन गेल्यात पुढे. जस्ट लकी दादाक आम्ही फोन केलेलो तर लकी दादा बोललो आम्ही पुढे गेलो म्हणून. तर आम्ही आता जस्ट जातलो जेटीवर, तिकडे स्पीकरचा आवाज आहे त्याच्यामुळे तुमका ऐका घेवचा नाही. माझ्यासोबत अमोल असा, नरेश पण असा आणि पुढे लकी बंटी वगैरे बाकीचे सगळे ते पुढे. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन कोण असतील तर नक्की सबस्क्राईबचा बटन दाबा. कोणरे इंस्टाग्रामवर पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. आपल्यासोबत लकी दादा असा मालवणी लाईफचे सर्वे सर्वा.
हम्म.
तर लकी दादाक आपण थोडी विचारूया इकडची जेटीवरची माहिती. जो आपल्या समोर दिसता ना तो सिंधुदुर्ग किल्लो आहे ना.
येस, तो सिंधुदुर्ग किल्ला आहे, किल्ले श्री किल्ले सिंधुदुर्ग.
हा हा
त्याच्या बाजूला या बाजूला बघताय तर तो पद्मदुर्ग आहे.
हा ह्यो दिसता तो समोर.
हा हा पद्मदुर्ग आहे.
ओके
पद्मदुर्गावर तुम्हाला चालत जाता देखील येतं.
हा
ओटीच्या वेळेला पूर्ण क्लिअर रस्ता असतो आणि जेव्हा सुकतं तेव्हा किल्ल्यावर थोडंसं पाण्यात जावं लागतं, पण जी किल्ल्याची जेटी आहे तिथपर्यंत तुम्ही असं सुकतीला कमरेभर पाण्यात ना जाऊ शकतात.
ओके
पण हा एकमेव असा किल्ला आहे की पूर्णपणे पाण्यात असलेला किल्ला आहे. आणि इकडचा हा जो दगड आहे, ते छोटंसं एक बेट आहे, त्याला किंगस्टन, I think Kingston बेट म्हणतात, धोनतारा म्हणतात, धोनतारा, किंगस्टन बेट असं काहीतरी नाव आहे, पण धोनतारा असं म्हणतात.
ओके
आणि बाजूला इथे राजकोट,
अच्छा. आपण मागचो लिलावाचो व्हिडिओ केलेला ना तेव्हा चुकून आपण तिकडे सर्जेकोट बोललेलो.
सर्जेकोट झालं.
जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ना साठ फुटी उंच आणला की साठ फुटी उंच सगळ्यात मोठो पुतळो असा आपल्या महाराष्ट्रातलोच नाही तर आपल्या भारतातलो सुद्धा सगळ्यात मोठो पुतळो असा साठ फुटी उंचा.
होय होय, साठ फूट उंच आहे नक्कीच.
तर तुम्ही जर कधी तुमका येऊचं झाला तर नक्कीच या राजकोट किल्ला असं त्याचं नाव आहे.
आयोजित केलेले आहे. कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली आहे लायन्स क्लबच्या माध्यमातून. त्या सर्वांचा आपण.
तर मित्रांनो, आता जो नारळ अर्पण करतात व्यापारी महासंघाचा नारळ हा, तो आता समुद्रामध्ये अर्पण करतले आहेत. जी आता पूजा झाली हा, आणि पूजा झाल्याच्या नंतर हे तुम्ही बघू शकता सगळे व्यापारी आहेत मालवणमधले जे नारळ अर्पण करतले आहेत समुद्रामध्ये. समुद्रात नारळ अर्पण केल्यानंतर जमा करणारे पण असतात हे बघा. पडाकाव दिला नाही समुद्रात नारळ. अ, हे आता स्वराज्य ढोल पथक, ह्यांचा ढोल पथक आता थोड्या वेळानं चालू होतला. आणि इकडे शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ malvan नारळ लढविणे स्पर्धा, आणि तिकडे आपले मित्र आहेत सगळे. ह्यो बंटी असा, सिद्धो पण हा, सिद्धो काही गेलो, सिद्धो पण आहेच काहीतरी. आणि ह्यो आपलो मित्र सृष्टीज व्लॉग, ह्यो अमोल, आणि ही लकी दादाची आई आहे बघा.
पुष्पहार अर्पण केला जाईल. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या अ, अ, पुतळ्याला देखील.
तर ही जी दिसता ना तुमका ही नवीन जेटी असा आणि त्या ठिकाणी जुनी जेटी असा. तर जुन्या जेटीवर ना बऱ्याच वर्षापूर्वी आम्ही गेलेलो सिंधुदुर्ग किल्ल्यावर, आणि सिंधुदुर्ग किल्लो ह्यो बघा इकडे समोर दिसता, ह्यो सिंधुदुर्ग किल्लो असा. आणि ही जुनी जेटी असा आणि ही नवीन जेटी आ. तर आता जे समुद्रात नारळ अर्पण करतात ना ते बघा वरून टाकतात खाली. आपण तिकडे जाऊन सुद्धा बघूया. आणि खाली पण लोक ती बघा जे टाकलेले नारळ लगेच जमा करतात. म्हणजे दरवर्षी ह्यो पारंपरिक एक उत्सव असा जो नारळ लढवलो जाता, तो कसो लढवतात आणि काय तुमका सांगतोय. हो बघ, हो बघ, उठलो गेलो.
उठलो उठलो.
<laughs> तर हे जे दोन नारळ असतात ना, विरोधी स्पर्धक असतात दोन्ही, जे एकमेकांवर आपटतात नारळ, आणि जो तो फुटात ना त्याच्या विरोधी स्पर्धकाचो. हो बघा, गेलो. किती रुपया किती रुपया किती रुपया?
युपी वर आणल्या भाई आणलेल्या का नारळ.
गर्दी बघा किती आधी, जबरदस्त गर्दी. आणि ठिकठिकाणी ना असे माटव केलेले आहेत हे बघा, नारळ लढविणे स्पर्धा. म्हणजे सुरुवातीपासूनच, जेटीच्या सुरुवातीपासूनच सगळीकडे नारळ लढवण्याच्या स्पर्धा चालू होते बघा. प्रत्येक ठिकाणी जिकडे बघशाल तिकडे नारळ नारळ नारळ, सगळे नारळच आहेत.
सर्व पदाधिकारी मुख्य व्यासपीठावरती आहेत, त्या सगळ्यांना विनंती आहे आपण मुख्य व्यासपीठावरती विराजमान व्हायचं.
आपटून फोडू नको. शाबास.
सुरुवातीला आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व महिलांना विनंती करतो आहोत, आपण नारळ लढवण्याच्या स्पर्धेसाठी सज्ज व्हायचं आहे.
अरे गुडगुडे आणलास? गुडगुडा.
मात्र तत्पूर्वी आपण मुख्य व्यासपीठावरती उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष
बघितलं, मी तुका सांगलंय ना गुडगुडा आणला ना म्हणून.
विनंती करूया या स्पर्धेच्या माध्यमातून आपण शुभेच्छा व्यक्त कराव्या.
कोंबडो फिरता बघ. काय रे असा काय? ए शिर घेतल्यान शिर घेतल्यान शिर घेतल्यान त्यांनी. अरे ते बघ शंकर महादेवन.
Hello hello.
ए
अक्षय, बऱ्याच जणांचा श्रावण असा आणि त्यामुळे कोंब्याची हिंमत बघ काय झाली ती. इतक्या गर्देत बिंदास प्रमाणे अमरत्वाचं वरदान मला वाटतं या कोंबड्याक असा, पण काळजी करू नको, अनंत चतुर्दशी पर्यंत.
चल उडव. आय शाबास. गेला. किती खाल? हे नारळ पुढच्या वर्षीपर्यंत टिकतले. एका फुटाचे नाही नारळ. चला इकडे आता बाकीचे पण हे बघा सगळे, म्हणजे प्रत्येक जण आपापले नारळ घेऊन येतात. इकडे राशीत पण लढवतात आणि आपापले घेऊन आलेले नारळ सुद्धा. तिकडे फुगड्यांचा कार्यक्रम होतो बघा चालू त्या साठी, आणि ह्यासाठी नारळ लढवतात. इकडनं जुन्या जेटीवर जाऊसाठी रस्तो हा, आपण तिकडे सुद्धा जाऊया आणि तिकडे बघूया नारळ टाकतात ते, म्हणजे समुद्रात अर्पण कसे करतात, वरनं फेकतात ते.
तरणी कापूस घ्या हो पिंजूनी, आले ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजून, टिकीचं पान बाई की की सागर मासा सू सू, टिकीचं पान बाई की की सागर मासा सू सू, टिकीचं पान बाई की की सागर मासा सू सू. ग सये उखान येत नाही ग, दिंडा मोडगा पुरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोडगा पुरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोडगा पुरी दिंड्याची लांब दोरी. बाई बू.
खाली ना वेगवेगळ्या स्पर्धा चालू होती बघा, कबड्डीच्या स्पर्धा चालू होत, त्यासाठी पण कबड्डीच्या स्पर्धा चालू आहेत. ही जुनी जेटी हा जी आता सुधारलेली आहे, म्हणजे खूप त्याच्यामध्ये डागडुजी केलेली असा. आपलं सिंधुदुर्ग किल्लो जो समोर दिसता तो, आणि इथून ही नवीन जेटी हा जी साईडला ती मगाशी आपण इथे होतो. आता इथून ना जे समुद्रात नारळ अर्पण करतात ते खाली टाकतात समुद्रामध्ये नारळ, आणि लगेच समुद्रात टाकल्या टाकल्या खाली ते बघा ते लोक पण असत जे लगेच ते म्हणजे आपल्याकडे घेतात, ते साठवतात सगळे नारळ. <laughs> आणि कामच चोकट केल्याने एकदम मस्त. ते बघा नारळ साठवल्याने ते बघा दिसतात ते. malvan मधलो आपलो मित्र हनुदादा, हनु हडकर यांचो मुलगो असा ह्यो, जो नारळ लढवता. आणि ह्यो लकी दादाचो मुलगो. ए टिकतले वर्षभर. तिकडे लकी दादा आणि लकी दादाची आई सुद्धा असा, अमोल पण हा, त्यानंतर सचिन सुद्धा असा, आणि ह्यो आपलो हनु दादा. गेलो आवाज इलो.
विनंती करते जगन्नाथ गंगाधर पेडणेकर सावंतवाडी ज्वेलर्सचे कोण प्रतिनिधी असतील, कर्मचारी वृंद असेल, त्यांनी व्यासपीठाकडे संपर्क साधायचा आहे. तसेच बांबू हॉटेलचे व्यावसायिक
आठ हजाराचो आतो, आठ हजाराचो, आठ हजार रुपये.
डान्स आपले डान्सर मालवणातले संकेत.
काय रे
त्या फुटात ना
बोर्ड बोर्ड
माजरात
फुटलो
खंयतर फुटलो रे, आवाज येता असा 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 म्हणतो. नाही मार, पाणी येईपर्यंत मार, काय नाही, पाणी येऊ
फुटलो.
फुटलो.
एक किलो आहे बघ.
बाबा मालवणचा नारळ. अरे चाळीस वाला नारळ.
काय आला?
तर मित्रांनो, मालवणमधलो नारळी पौर्णिमेचो ह्यो जो उत्सव होतो तो तुमका कसो वाटलो कमेंटमध्ये सांगा.
येस
असेच भरपूर कोकणातले उत्सव असतात जे तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येतलो. पण तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं नक्की बटन दाबा आणि कोंद्रेव नावाचा इंस्टाग्रामला पेज असा, लकी दादाचो चॅनल हा मालवणी लाईफ आणि अमोलचो अमोल सावंत व्लॉग्स, तर तिघांका सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा.
येस, अमोल सावंत.
तुमका खूप चांगले चांगले प्रत्येकाचे वेगवेगळे कंटेंट असतात, तर खूप चांगले चांगले तुमका व्हिडिओ बघूक मिळतले. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.
घेऊ बरे करू.